सावंतवाडी शहरात बाजारपेठेतील एका कॅफे मालकावर काही जणांनी हल्ला केल्याची घटना घडली. या हल्ल्यात कॅफे मालक मोहसिन शब्बीर तांबोळी गंभीर जखमी झालाय. त्याला तात्काळ सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी दोघांविरुद्ध सावंतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी ओंकार गावकर आणि सोहेल मुजावर हे चारचाकी वाहनातून एका हॉटेलच्या आवारात आले होते. त्यावेळी त्यांच्या गाडीचा दरवाजा उघडताना तो दरवाजा फिर्यादी मोहसिन तांबोळी यांना लागला. याबाबत त्यांनी दोघांना विचारणा केली असता आरोपींनी संतापून डस्टबिनच्या डब्यानं तांबोळी यांच्या डोक्यावर प्रहार केला. तसेच लाथा बुक्क्यांनी आणि हाताच्या थपडा मारून मारहाण करत शिवीगाळ केली. या हल्ल्यात मोहसिन तांबोळी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, सात टाके पडले. जखमी अवस्थेत त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी दोन्ही आरोपींविरुद्ध सावंतवाडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस हवालदार महेश जाधव करत आहेत. याबाबतची माहिती पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिली आहे.